नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे हयातीचा दाखला आहे त्याबद्दल आपल्याला थोडी माहिती मिळाली आहे, तीच माहिती आज आपण बघणार आहे आणि ही माहिती आपल्याला संगीताताई हे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
जनहितार्थ सर्वदा maharashtra शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग. प्रति जिल्हा अधिकारी सर्व. विषय: विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्याकडून घेण्यात येणाऱ्या हयात प्रमाणपत्र व उत्पन्नाच्या दाखल्याबाबत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना प्रत्येक वर्षी हयातीचा व उत्पन्नाचा दाखला देण्याची अट रास्त आहे. परंतु कित्येक लाभार्थ्यांना ही अट माहीत नसल्यामुळे त्याची पूर्तता करण्यास दिरंगाई होते. सबब जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अशा निराधार लाभार्थ्यांना पत्रव्यवहार व सविस्तर माहिती होणे आवश्यक आहे. हयातीचा व उत्पन्नाचा दाखला न दिल्याने अर्थसहाय्य बंद झालेल्या लाभार्थ्यांना पूर्ण माहिती मिळण्याकरिता एखादी हेल्पलाईन अथवा एक खिडकी योजना राबवावी, असा औचित्याचा मुद्दा श्री अशोक उर्फ भाई जगताप मा. वि. प. स. यांनी विधान परिषदेत उपस्थित केलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना प्रत्येक वर्षी हयातीचे प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला देण्याची तरतूद आहे. हयातीचे प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला प्रत्येक वर्षी देण्याची केवळ माहिती नसल्यामुळे लाभार्थ्यांकडून त्यांची पूर्तता करण्यास विलंब होत असल्याचे निदर्शनास आले. सबब विशेष सहाय्य योजनेकरिता लाभार्थ्यांकडून दरवर्षी विहित कालावधीत हयातीचे प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला घेण्याबाबतची सविस्तर माहिती लाभार्थ्यांना सूचित करण्यात यावी. तसेच सदर कालावधीत योजनेतील लाभार्थ्यांना आवश्यक तपासणी करून उत्पन्नाचा दाखला सुलभतेने उपलब्ध होण्याकरिता आपल्या स्तरावरून एक खिडकी योजना यासारख्या उचित योजनांना करण्यास विनंती.